बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे बंजारा विरासत नंगारा म्युझियमचे लोकार्पण देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारला 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता होत आहे. या निमित्ताने देशाचे पंतप्रधान पहिल्यांदा पोहरादेवी येथे येत असल्याने ऐतिहासिक सोहळ्याबद्दल बंजारा समाजामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कार्यक्रमाला राज्यपाल PC Radhakrishnan, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, श्री अजित पवार, कार्यक्रमाचे आयोजक तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजय राठोड, मंत्रिमंडळाचे मान्यवर मंत्री, खासदार, आमदार, विविध राज्यातील बंजारा लोकप्रतिनिधी, समाजातील महंत आदी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सकाळी 10 वाजता पोहरादेवीला येतील. त्यानंतर जगदंबा मंदिर, संत सेवालाल महाराज व धर्मगुरू रामराव बापू महाराज यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतील. लोकार्पण सोहळ्यानंतर मुख्य सभेला जनतेला संबोधित करतील. देशातील 10 कोटी बंजारा समाजाचे दैवत पोहरादेवी येथे आहे. बंजारा संस्कृतीची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून लोकनेते मृद व जलसंधारण मंत्री श्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतून व विशेष प्रयत्नाने पोहरादेवी विकास आराखड्याअंतर्गत 5 मजली असे भव्य नंगारा वास्तुसंग्रहालय साकारले आहे. 2018मध्ये या वास्तुसंग्रहालयाचे भूमिपूजन झाले होते. आज जागतिक दर्जाचे हे संग्रहालय तयार झाले आहे. लोकार्पण सोहळ्याला नागरिकांनी सुरक्षेच्या दृष्टीने सकाळी 9 वाजताच उपस्थित राहावे, असे आवाहन बंजारा समन्वय समितीने केले आहे. जागतिक दर्जाचे वास्तुसंग्रहालय. 16 एकर परिसरात पारंपरिक आणि आधुनिक लोककलेचा मेळ घालून हे संग्रहालय उभारले आहे. यात 13 विविध गॅलरी असून येथे बंजारा समाजाच्या ऐतिहासिक परंपरा, संस्कृतीचे दर्शन होणार आहे. याशिवाय flying theatre, moving platform, raising platform अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. विविध 7 भाषांमध्ये येथील माहिती व बंजारा समाजाचा इतिहास समजून घेता येणार आहे. नंगारात भव्य अशी 160 फूट बाय 33 फूट LED screen लावण्यात आली आहे. 150 फूट उंच सेवा ध्वज, संत सेवालाल महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारलेला आहे. हे संग्रहालय बघायला जवळपास 90 मिनिटे लागतात.